नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांचे मानापमान विसरून बिनशर्त मनोमिलन होणार आहे का हे बघायचं आहे. या ठिकाणी मान अपमान हा एक शब्द मी या ठिकाणी वापरलेला आहे. याचं कारण असं आहे, 2025 साल सध्या चालू आहे आणि 1925 साली संयुक्त मानापमान हे नाटक आपल्यामध्ये प्रदर्शित झालं होतं मराठी. तर यामध्ये केशवराव भोसले आणि बालगंधर्व यांनी त्याच्यामध्ये काम केलं होतं. त्याला बरोबर 100 वर्ष झाली. त्या काळी हे दोघे जण जे दिग्गज कलाकार आहेत हे एकमेकांचे प्रतिस्पर्धक होते असं म्हणायला हरकत नाही. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यावेळेला 5 रुपये तोळा सोनं साधारण त्यावेळी होतं. तर या नाटकाला इतका चांगला प्रतिसाद मिळाला मित्रांनो की त्यावेळी तिकीट सुद्धा 100 रुपये ठेवलं जायचं. म्हणजे विचार करा, आज जर आपण 1 लाख रुपये जर सोनाचा दर धरला एक तोळ्याला तर त्याच्या 20 पट म्हणजे 20 लाख रुपये सध्याच्या घडीला त्याची किंमत झाली. त्यावेळेचे 100 रुपये म्हणजे 1925 साली हे जे नाटक आलं होतं त्याचं तिकीट आजच्या घडीला 20 लाख रुपयांनी लोक बघायला जायचे. आणि हे कशासाठी एकत्र आले होते तर टिळक फंड जमा करायचा आहे राष्ट्राच्या एकीसाठी ते एकत्र आले होते. आणि एका नाट्यप्रयोगामध्ये तर त्यांना 40,000 रुपये यातून फंडासाठी मिळाले होते. म्हणजे विचार करा, त्या काळी 5 रुपयाला जर एक तोळा सोनं असेल तर 40,000 रुपये एका कार्यक्रमाद्वारे मिळाले होते. इतकं ते नाटक फेमस झालं होतं. सांगण्याचा दृष्टिकोन असा आहे की त्यावेळेला बालगंधर्वांची सुद्धा जी टीम होती तर ती डबघाईला आली होती. परंतु केशवराव भोसले यांनी मात्र कोणतीही अट असं सांगितलं नाही की माझी काही माणसं या नाटकामध्ये असतील, तुमची काही माणसं या नाटकामध्ये असतील तरच आपण असे प्रयोग करू. राष्ट्राच्या हितासाठी ते एकत्र आले होते. सांगण्याचा मुद्दा असा आहे की सध्या सुद्धा साधारण अशी परिस्थिती आलेली आहे आणि 2025 साल सध्या चालू आहे. 100 वर्ष मानअपमान या नाटकाला झालेली आहेत आणि राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे आता विभक्त होऊन सुद्धा जवळजवळ 20 वर्ष झाली असं म्हणायला हरकत नाही.
मधल्या काळामध्ये जेवढं पाणी पुलाखालून गेलेलं आहे त्यामध्ये अनेक मान अपमानांची नाटक म्हणण्यापेक्षा मान अपमान ह्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर आलेले आहेत आणि ते सगळं विसरून ते एकत्र येतात का आणि मनोमिलन होते का हे आपल्याला बघायचं आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर त्यांचे स्वभाव कसे आहेत हे आपण बघायचंच आहे. परंतु प्रॅक्टिकल दृष्ट्या आपण जर बघायला गेलो तर सध्याची ही वेळ आहे का हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण सध्याच्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत, परंतु हेच जर विषय जर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी जर केले असते, जर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जर हा विषय आणला असता, म्हणजे हा एक प्रकारचा मास्टर स्ट्रोक आहे असं म्हणायला हरकत नाही की उद्धवसाहेब ठाकरे एकत्र आणि राज ठाकरे एकत्र येणे, परंतु त्याची टायमिंग ही सध्याची योग्य आहे का हे बघितलं पाहिजे. एकत्र आले तर याचा फायदा काय होणार आहे, फक्त मुंबईसाठी होऊ शकतो, परंतु याचा फायदा सध्या महाराष्ट्रासाठी काय होणार निवडणुकीच्या दृष्टिकोनातून, राजकीय दृष्टिकोनातून, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. शेवटी कसं आहे, लोकशाहीमध्ये समजा 100 सीट असतील तर 51 सीट ज्या पार्टींना मिळतात, एकत्र पार्टींना, ते सत्ता चालवतात. याच्यामध्ये हा अभ्यास करणं गरजेचं आहे की 25, 26 साधारण अशा सीट तुम्ही मिळवू शकता का, म्हणजे एकत्र मिळून 51 होऊ शकतात. हा होत असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु जर हे होणं सध्याच्या घडीला शक्य नसेल तर मात्र या दोघांनी एकत्र यावं किंवा न यावं हा जरा प्रश्नचिन्ह राहील. कारण या दोघांनी मिळून जर सत्ता पलटू शकत असतील ह्याची जर दोघांना खात्री असेल तर नक्की यायला हरकत नाही. परंतु जर वाईट गोष्ट आपण जर मनामध्ये धरली तर मात्र हा जो मास्टर स्ट्रोक आहे हा वाया जाण्याची भीती आहे. त्यापेक्षा माझ्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं दोघांनी सेपरेट निवडणुका लढवाव्यात, दोघांनी स्वतःची ताकद दाखवावी आणि निवडणुकाच्या निकालानंतर एकत्र येण्याचा विचार करायला हरकत नाही. म्हणजे दोघांचं स्वातंत्र्यही चांगल्या पद्धतीनं टिकून राहील आणि राजकारणामध्ये व्यवहारिक दृष्टिकोनातून सुद्धा त्या दोघांना एकमेकांशी डील करता येईल. नाहीतर आत्ताचा हा काळ माझ्या दृष्टिकोनातून आणि ज्योतिषशास्त्राच्या सुद्धा दृष्टिकोनातून तितकासा चांगला नाही आहे. आता ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण हे बघायचं आहे.
उद्धव साहेबांची रास आहे सिंह आणि राजसाहेबांची रास आहे मकर. दोघंही या दोन ज्या राशी आहेत या षडाष्टक राशी आहेत, त्यामुळं दोघांच्याही म्हणजे जर लग्न ठरवायच्या वेळेला जेव्हा ह्या गोष्टी येतात तेव्हा सिंह रास आणि मकर रास एकमेकांशी पटत नाही, हे आपल्याला माहिती आहे. पंचांगमध्ये तर गुणच दिलेले नाही आहेत, म्हणजे ह्या दोन राशी एकत्र राहू शकत नाहीत असं ज्योतिषशास्त्र सांगतं. त्यानंतर उद्धव साहेबांचं कन्या लग्न आहे आणि राजसाहेबांचं वृश्चिक लग्न सुद्धा आहे. हे सुद्धा कन्या लग्न बुधाचे रास आहे आणि वृश्चिक रास ही मंगळाची रास आहे. पुन्हा या ठिकाणी विरोधाभास आलेला आहे. मागील भागामध्ये सुद्धा आपण या विषयावरती बोललेलो आहोत आणि तिथं सांगितलं होतं, मिथुन राशीमध्ये बुध आहे उद्धव साहेबांच्या कुंडलीमध्ये आणि मिथुन राशीमध्येच मंगळ आहे. त्यामुळे मिथुन रास ही जी बुधाची रास आहे, पुन्हा या दोघांच्या मध्ये बुध आणि मंगळ एकमेकांचे शत्रू त्यांच्या कुंडलीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे जर दूरदृष्टीनं जर आपण बघायला गेलं तर कायमस्वरूपी एकत्र राहणं ह्यांच्यासाठी कठीण जाणार आहे. आणि सध्या आपण त्याचे उदाहरण सुद्धा बघत आहोत की कोंडी फोडायची कोणी हा सुद्धा सध्या सध्या मोठा प्रश्न झालेला आहे. नुसतं मीडियावरती समोर येऊन ही गोष्ट होणार नाही आहे, मीडिया समोर तक्रार करून चालणार नाही आहे. तर दोघांनी मिळून समोरासमोर चर्चा करून यावरती मार्ग काढला पाहिजे. आणि परिस्थिती अशी झाली आहे, या दोघांच्या शिवाय मीडियाला जास्त गडबड झालेली आहे. कारण मीडियाला सध्या ज्या ब्रेकिंग न्यूज द्यायची सवय झालेली आहे, ह्याच्यामध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये मीडियाला सगळ्यात ब्रेकिंग न्यूज ही वाटते की उद्धव साहेब ठाकरे म्हणजे मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांची युती झाली आणि एकत्र झालेले आहेत. ही सध्याची सगळ्यात महाराष्ट्राची ब्रेकिंग न्यूज होऊ शकते. परंतु याचा दूरदृष्टिकोनातून काय परिणाम होणार आहे याचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. परंतु दोघांचे स्वभाव पाहता आपल्याला हे कठीण वाटतं आणि दोघेही बिनशर्त पाठिंबा देतील असं मला या ठिकाणी वाटत नाहीये. बघूया, येणारा काळ ठरवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. 98 22 11 94 72 हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. यावरती तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ पाठवायचं आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच योग्य मार्गदर्शन करू. नमस्कार.